नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आताच आपला पावसाळा सुरू झालेला आहे, होऊन एक महिना देखील झालेला आहे. परंतु आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी शेडवर आलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही किती घाण, कारण की पाऊस येतोय. आपण शेड तर बांधलेला आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता पाणी साचलेलं आहे. तर पावसाळा आला की गावरान कोंबडी पाळताना थंडी, ओलावा आणि आजारपणाची धावपळ सुरू होते. आज मी तुम्हाला पावसाळ्यात होणारे मोठे आजार, त्यांची लक्षणे आणि त्यापासून कोंबड्यांना वाचवण्याचे खूप सारे उपाय सांगणार आहे. तर चला, पावसात म्हणजे पावसाळ्यात शेडमध्ये ओलसरपणा आणि थंडीमुळे कोंबड्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे viral, बॅक्टेरियल आणि परजीव आजार पटकन पसरतात. त्याच्यामध्ये 4 प्रकारचे आजार आहेत. खूप आजार आहेत, पण नॉर्मली आपल्याकडे 4च होतात, कारण की आपल्याकडे स्वच्छता असते. पण कधी आपण बाहेर गेलो तर समजा घरचे असतील तर त्यांनी लक्ष दिलं नाही तर पाणी साचणे असे खूप सारे अडचणी होतात. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेडमध्ये पण तसंच काहीतरी झालेलं आहे. बघा, तिथे जाईल तिथे आपल्याला असं पाणी आणि आपण वेस्टेज भाजीपाला आणतोय तो सडून त्याचं पूर्ण असं चिखल चिखल झालेलं आहे, ओलसरपणा तयार झालेला आहे. आता हे बघा तुम्ही, इथे आपण भाजीपाला टाकतो, इथे पण ओलसरपणा तयार झालेला आहे. याच्याने असे 4 प्रकारचे रोग जास्ती करून येऊ शकतात पावसाळ्यात. पहिला राणीखेत झाला, राणीखेत न्यूकॉसिल डिसीज राणीखेतला म्हणतात. त्याच्यात लक्षणे असतात मान वाकणे, पंख गळणे, श्वास घेण्यात अडचण येणे, मृत्यूदर जास्त असतो, कारण की तो viral पसरतो कोंबड्यांमध्ये आणि त्याच्यात मृत्यू जरा जास्तच होतो. त्याच्यासाठी वॅक्सिन पण भेटते, ती तुम्ही मारू शकता. आणि 2 नंबरवर आहे CRD. CRD म्हणजे खूप खूप महत्त्वाचा रोग आहे. तो शेडमध्ये जास्त करून ओलावा असणे त्या कारणाने तो येतोच. तर तुम्हाला मी शेडमध्ये पण आपल्या दाखवणार आहे कशा प्रकारे ओलावापणा आहे. CRDला क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज म्हणतात. त्याची लक्षणे श्वास घेताना आवाज, नाकातून पाणी येणे, कमी वाढ म्हणजे नाकातून वाढतो हा जास्ती, पण असे टायमाटायमाने वाढतो, लगेच नाही वाढत. असे 5-6 दिवसातून एकाला झाला, लगेच 5-6 2-3 दिवसातून दुसऱ्या पक्षीला होणार, अशा प्रकारे वाढतो. आणि डोळ्यातून पाणी निघते, असे खूप सारे याचे प्रकार आहेत. जास्त करून श्वास घेताना आवाज येतो घरघर घरघर, नाकातून पाणी, डोळ्यातून पाणी येते. आणि तिसऱ्या नंबरवर आहे फ्वॉलफॉक्स. फ्वॉलफॉक्स लक्षणे चेहरा, डोळे आणि चोचींवर पिवळट गाठी म्हणजे फोड्या येणे छोट्या छोट्या.
कारण डास ओला वातावरणात येतात आणि त्यांना चावतात, म्हणून तो फ्वॉलफॉक्स आजार होतो. तुम्ही बघू शकता आपल्या कोंबड्या पूर्ण अशा वरती बसलेल्या असतात, पण खाली त्यांच्या पूर्ण ओलावा असतो. बघा, मी आता बाहेर गेलो होतो आणि तुम्ही बघू शकता पूर्ण शेडची वाट लागलेली आहे. कोंबड्यांना तिथे आम्ही प्लॅस्टिक हातरतोय, त्यांची विष्ठा पडते, जेणेकरून तो प्लॅस्टिक आम्ही लगेच 5 ते 6 दिवसात बदलतोय. तुम्ही बघू शकता शेडमध्ये पण पूर्ण ओलावा आहे, शेडच्या बाहेर पण ओलावा आहे आणि कोंबड्या असे सुस्त वाटत आहेत. त्यांना आता मी लॅक्झिन नाही तर टेट्रासायक्लिन पावडर देणार आहे. तुम्ही निओडॉक्स पण पावडर देऊ शकता. आणि चौथा रोग आहे म्हणजे तो जंत. जंत कशामुळे? वॉर्म्स इन्फेक्शन्स. तर लक्षणे वजन कमी होतो, भूक कमी लागते, पिसांचा चमक कमी होतो, म्हणजे पंखांचा चमक कमी होतो, कारण ओल्या जमिनीवर फिरणे, संक्रमित पाणी पिल्याने ते आजार होतात आणि सतत त्यांचे आरोग्य नीट नाही राहत. तुम्ही त्यांना टाईम टू टाईम डाएट नसेल देत, म्हणजे अन्न नसेल तर त्याच्यामुळे पण होतं. तुम्हाला शेड म्हणजे पूर्ण कोरडं ठेवायचं. आता बघू शकता आपल्या शेडमध्ये पूर्ण घाण झालेली आहे. तुम्ही उपाय म्हणजे 5 महत्त्वाचे उपाय सांगतो. शेड ड्राय ठेवा, म्हणजे सुक्कं ठेवा, कोरडं ठेवा आणि थंडीपासून संरक्षण करा. म्हणजे पावसाळ्यात शेडच्या भोवती प्लास्टिक शीट लावा, वारा थांबवा. शेडची तुमची जाली असेल तिथे प्लास्टिक शेड लावा, म्हणजे प्लॅस्टिकची तारपत्री लावा. स्वच्छ पाणीच्या दिवसातून 2 ते 3 वेळा पाणी बदला. औषध किंवा पोटॅशियम परमॅंगनेट घालून निर्जंतुक करा पाण्याला, मगच तुम्ही पाणी द्या. तसं पाणी दिलं तर त्यांना खूप सारे रोग होऊ शकतात. टाईमली वॅक्सिन पण करा, टाईम टू टाईम वॅक्सिन करा आणि शेडभोवती पाणी साचू देऊ नका. शेडभोवती पाणी साचलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि ते पाणी पितील, मग ते अजून अशक्त होतील आणि तुम्हाला सांगले तसे वेगवेगळे रोग होतील. तर तुम्ही सर्वप्रथम पावसाळ्यात थंडी आणि ओलावा टाळणे हेच कोंबड्यांना आजारापासून वाचवण्याचं मुख्य गुपित आहे. ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पावसात कोणते खास उपाय करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हवे असल्यास मी याच्यावर अजून व्हिडिओ बनवणार आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही ती आता जागा बघताय पावसाळ्यात तारपत्री, तर आमचा पूर्ण शेड ओपन आहे. हा आम्ही कमी खर्चात करायचा प्लॅन होता आणि तो कमी खर्चात झालेला आहे, परंतु पाहिजे तसा झालेला नाही. तुम्ही बघू शकता किती ओलसरपणा आहे. आता या गॅपी आहे, त्या गॅपी पण पॅक करायच्या आहेत, तिथून पण पाणी येतो. शिडीवर घाण असणे ते पूर्ण साफसफाई करायला लागणार आहे आपल्याला. मेन म्हणजे असं होतंय, आपण घरात नसलो तर घरचे लक्ष देतील का नाही, त्याच्यामुळे आपल्याला बिझनेस म्हटलं तर घरात राहायलाच लागेल. तर तुम्ही बघू शकता पूर्ण ओलावापणा आहे. मेन म्हणजे तुम्हाला मी 4 प्रकारचे रोग सांगलेले, CRD झाला, राणीखेत, फ्वॉलफॉक्स आणि जंत, पोटात जंत होतात आड्यात. तर तुम्ही बघू शकता, आम्ही शेड कमी खर्चात बांधलेलं होतं, पण साईडून इकडून तिकडून पाणी पडतो, तर जेणेकरून पूर्ण ओलावा झालेला आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल आणि मी तुम्हाला जंतांचं औषध कसं वापरायचं ते त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.